Good morning everyone, welcome back to my another vlog. आता वाजले आहेत 6 आणि आम्ही उठून सगळेजण रेडी झालो आहेत, कारण की आज जायचं आहे गावाकडे आणि तुम्हाला पुढे जाऊन कळणारच आहे कुठे कुठे चाललो आहे आम्ही. सगळे अपडेट्स मी देणार आहे. तर आता मी पूर्ण रेडी झाली आणि दिवाळीचा आउटफिट घातला आहे, कारण की one of the my favourite dress झाला आहे आता हा. तर इथून पुढे ना मोस्टली ब्लॉगमध्ये हाच दिसेल जेव्हा मी गावाकडे जात जाईल, फिरायला जात जाईल. तर चला आता मी दाखवते घरची लगबग, काय काय करतायत सगळे.
उघडच ठेवलं गेलं शिवाय.
कुठे गेलं?
गेलं तर.
नाही, मी रेडी होऊन अर्धा तास झाले आणि हे पप्पा बघा. निघायचंय आपल्याला आणि काय करत बसले दोघं जण. आम्ही झालं आता रेडी जाण्यासाठी. आणि ना कालपासून आमच्या चौघांच्या पण तब्येती खराब झालेल्या आहे. चौघांना सेम घसा आणि सर्दी असं झालंय. आणि आज पण बाहेर चाललोय तर पाणी वगैरे चेंज होईल. I hope so तब्येत बिघडली नाही पाहिजे अजून चौघांच्या पण. आता लग्न खूपच थोड्या दिवसांचं उरलंय आणि लग्नामध्ये कोणतीच बाधा येऊ नये, कोणतीच अडचण येऊ नये म्हणून आम्ही आज चाललो आहे आसरांचे दर्शन करायला गावाकडे, मामाच्या घरी. तर तुम्ही एन्जॉय करा पूर्ण आमचा हा प्रवास. आणि हे आलंय आमच्या मामाचं घर. सगळं स्वयंपाकाचं सामान आहे, सवसनी जेवू घालायच्या नाही इथेच, तर त्याचं तर स्वयंपाक वगैरे सगळं राहणार आहे. काय नाव ठेवलं? हा एकदम क्यूट हँडसम गोलू मोलू मुलगा आहे माझ्या बहिणीचा.
त्याचं नाव ठेवीन ना त्या बाई. काय सत्यम? लल्ला ठेवलं त्याचं नाव, लल्ला. बस आता.
परी कुठे गेली?
परी ती काय? ते पोरेल ती.
तुझी बहीण कुठे? तुझे नाव काय?
पूर्ण सांगायचं माहिती नाही.
क्यूट आहे.
आनंदी.
पूर्ण.
पप्पाच नाव?
राजेंद्र पैठणे.
पैठणे. कितवीला आहे तू?
पूर्ण गावाचं त्याचं सांग.
कितीला असते?
आनंदी राजेंद्र पैठणे.
गाणं म्हणते काय? पुढं काय?
शास्त्र पिंपळगाव, तालुका अंबड, डिस्ट्रिक्ट जालना, class junior KG.
अरे वा.
A for apple, B for ball, C
तुम्ही तुमच्या मोबाईलचा फुल व्हॉल्यूम करा, फक्त 10 सेकंडसाठी तुम्हाला किती छान वाटतं बॅकग्राऊंड म्युझिक ऐका. आई गं, किती गोडी. ही माझी आजी. इकडे बघ सत्यम.
चला सत्यम. ते वर नाही झालं घरात पाहिजे.
I,
जायचं भूर, जायचं भूर.
स्माइल कर, स्माइल. त्याला स्माइल करायला लाव. आणि आता वेळ झाली होती आसऱ्यांचे दर्शन घेण्यासाठी, तर चला गावात जाऊया. आणि हे छोटासा बिझनेस आहे माझ्या मामाचाच. ह्या इथं आसरा आहे. इमॅजिन करू शकता का तुम्ही?
चलो.
मला तर तुम्ही विसरूनच गेले,
हा ना, सोडून अगं इतका उशीर झाला ना.
फोन पण नाही केला मला.
पप्पा आलते ना बोलायला.
किती डेंजरस आहे.
हो, पाणी आहे ना अजून त्या तिकडे आहे असं.
अगं पाणी तुम्ही चांगले हात धुवा ना.
थांबा बघू दे मला.
बघ.
धुतले पण ते पुसायला कपडा लागायला
नाही का म्हणून.
खाली मुंग्या आहे, मुंग्या.
पाहिजे.
आसरा कुठे?
आसरा सगळे बुजून गेले, त्या ते दोन आसरा होते ते. ते पाणी हे पण पाणी हे सगळं
त्याच्यावरती पाणी आले. ते वळखंड ते शेंदूर लावलेली.
हे आसरा एका विहिरीमध्ये आहे आणि ह्या वर्षी इतका पाऊस झाला ना, ती ओव्हरफ्लो झाली आहे आणि आमचे सगळे देव बुजून गेले. मग दर्शन नाही झालं.
हे काय इथंच आहे दर्शन आता. आता हे काय
जुना फुट्टा घे गेलं.
जुना काय असं मागचा नाही फोटो.
इथंच केली आरती.
देवाची म्हणलं
तुला लावायची काशी.
देव म्हणून भारी भारी तुम्ही लावता, आम्हाला साधी साधी.
मला काढता येत नाही. देवाचं काही म्हणणं नाही, माणसाचं नुसतं.
देव का फोटो काढ म्हण.
काय उचला?
वाव, पहिले हे मंदिर खूप वेगळं होतं, आता वेगळं झालं.
माग
मूर्ती तीच आहे का?
नाही ना, दुसरी आणली नवी.
मूर्ती पण नाही चेंज झाली.
नवी आणली आणि माग.
हे मंदिर आहे गायत्री मातेचं आणि ही देवी आहे गायत्री माता, एकदम पॉवरफुल. दादू काय करतोय? आता तुम्ही नेसवणार आहे का? कुठे चालली? तिकलं. आणि हे सर्व जेवण सवासणीचं माझ्या चारी पण मामींनी मिळून बनवलंय, एकदम टेस्टी टेस्टी. किती हाशी. माझ्या मामाची शेती.
हम्म.
तुला उपटता येतो का कापूस?
काय उपटायचं काय त्यात?
<laughs> सॉरी, वेच.
वापिस लावते तरी.
लावून तू घे ना आपल्याला घरी.
नाही घे.
हे घे. दे दे ना माझ्याकडे. अजून वेच ना.
जाऊ दे, त्याच्या नको नादी लागू.
चला.
मी
Let's go, let's go. हळू. अरे बेडूक आहे का तू? बाई, पाय पड. लग्नाला ये बरं का तिकडं उमरग्याला ये म्हणती.
येईन ना, येईन.
झाले दोन मनाचा मोठा
कुमू, तू नको येऊ लागणार.
हा बर, मी ड्रेस घेतला, पार्टी नाही देते ना म्हणून.
हा. आज आपल्याला पार्टी आहे.
पप्पा, आज तिला त्यांनी 1000 रुपये दिले.
संध्याकाळी जायचं आपल्याला. बाबू, सुखसागर मध्ये जायचं, सुखसागर मध्ये.
Bye bye. अरे, कोणी बघत आणि हे सवसनी जेवण आहे तुळजा भवानी देवीच्या आणि रेणुका माता देवीच्या.
I hope तुम्हाला आजचा हा व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.